स्टार प्रवाह वाहिनीवरील लोकप्रिय मालिका रंग माझा वेगळा यामधून घराघरात पोचलेली आयशा म्हणजेच अभिनेत्री विदिशा म्हसकर ही नेहमी चर्चेत असते. कधी कामातून तर कधी सोशल मीडियाच्या पोस्टमधून चर्चेत असते. नुकत्याच तिने एक संतापवून पोस्ट शेअर केली होती. या पोस्टच्या माध्यमातून तिने आपली फसवणूक झाली आहे हे सांगितले आहे. तर नेमका काय आहे किस्सा हे जाणून घेऊयात. आपली कामे अडून राहत असतील किंवा केलेल्या कामाचे पैसे मिळत नसतील तेव्हा सोशल मीडिया हे एक प्रभावी माध्यम ठरू लागले आहे. काही वर्षांपूर्वीच शशांक केतकर, शर्मिष्ठा राऊत आणि मृणाल दुसनीस यांनीही कामाचे पैसे मिळत नसल्याची पोस्ट शेअर केली होती. तसेच अभिनेत्री गौतमी देशपांडे हिनेही याबद्दल आपले मत सोशल मीडियावर व्यक्त केले होते. दोन दिवसांपूर्वीच अभिनेत्री विदिशा म्हसकर हिलाही अशाच गोष्टींशी सामोरे जावे लागले होते. पैसे देतो, पैसे किंवा दिलेल्या पैशांचे खोटे पुरावे सादर करून एका व्यक्तीने विदिशासोबत फसवणूक केली आहे. त्यामुळे या व्यक्तींसोबत पैसे मिळणार असल्याची खात्री करूनच कामे करत जा, असा सल्ला हिने इंडस्ट्रीतील कलाकारांना दिला आहे. त्या व्यक्तीचे नाव आणि काही पुरावे सादर करत विदिशाने सोशल मीडियावर संतप्त अशी पोस्ट शेअर केली होती. त्यात ती म्हटली होती की, नमस्कार, मी विदिशा म्हसकर. कलाकार म्हणून आम्ही पैसे घेऊन सार्वजनिक कार्यक्रम करीत असतो. सुजित सरकाले या व्यक्तीने गेल्या दोन महिन्यांचे माझे मानधन थकवले आहे. माझा विश्वास बसावा म्हणून त्याने अगोदर झालेल्या दोन कार्यक्रमाचे पैसे देऊ केले. तेवीस मार्च दोन हजार चोवीस रोजी मी एक कार्यक्रम केला होता. त्याचे मला अजूनही मानधन मिळालेले नाही. मॅडम काय आपल्याच आहेत असे म्हणून तो पैसे देण्याचे टाळाटाळ करीत आहे. पण नंतर त्याने आणखी काही लोकांचे फसवणूक केली आहे हे मला समजले. गेले दोन महिने तो खोटी कारणे देत खोटे गुगल पे आणि खोटे चेकचे फोटो मला पाठवले. तरीही माझ्या सहकाऱ्यांनी आणि आयोजकांना सावध करणे हे माझे कर्तव्य आहे. या व्यक्तीकडून कोणतेही कार्यक्रम आला तर मानधन मिळणार असल्याची खात्री केल्याशिवाय करू नका. धन्यवाद, असे म्हणून विदिशाने सोशल मीडियावर त्या व्यक्तीचे प्रोफाईलचे स्क्रीनशॉट शेअर केले होते. यासोबतच तिने कॅप्शनमध्ये असेही म्हटले आहे की, ही पोस्ट करण्यामागचे कारण फसवणूक खरं सांगून पैसे दिले नसते तरी चाललं असतं, पण फसवणूक मी कधी कोणाची केली नाही आणि कोण करत असेल तर मी त्याला सोडणार नाही आणि दुसऱ्यालाही करू देणार नाही.
सुजित सरकाले या व्यक्तीकडे खोटे आधार कार्ड आहेत. माझ्या कलाकार मित्रांनी आणि कार्यक्रम आयोजकांनी यापासून सावध राहावे हेच सांगावे. विदिशा म्हसकर हिच्या या पोस्टवर सेलिब्रिटींची प्रतिक्रिया देण्यास सुरुवात झाली होती. पण काही कालावधीनंतर विदिशाने ही पोस्ट सोशल मीडियावरून हटवलेली पाहायला मिळाली. अर्थात तिला या पोस्टचा उपयोग झाला असावा आणि संबंधित व्यक्तीने तिच्या या तक्रारीची दखल घेतली असावी असा अंदाज बांधला जात आहे. किमान या माध्यमाचा असाही उपयोग होऊ शकतो हे आता कलाकारांनी ओळखून घ्यायला हवे. तर अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.